कला सांस्कृतिक शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आपल्या बदलापूर शहरात माघी गणेश उत्सवाचं महत्व अनन्यसाधारण आहे. नमस्कार, बदलापूर व्हॉइस न्यूज मध्ये मी अमित सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत करतो. आज बदलापूरच्या राजाचं भव्य दिव्य असं आगमन केलं जाणार आहे. स्टेशनपाडा परिसरात आपण जर पाहिला तर माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकाल, हा महल जो आहे तो पूर्ण सजविण्यात आलेला आहे. ही संपूर्ण तयारी जी आहे ती अंतिम टप्प्यामध्ये येऊन पोहोचलेली आहे. सर्व गणेश भक्तांची उत्सुकता जी आहे ती शिगेला पोहोचलेली आहे. आणि आज कशा प्रकारे स्वागत मिरवणूक असणार आहे, कुठून ही मिरवणूक सुरू होणार आहे, कोणतं पथक बाप्पाच्या आगमनासाठी सज्ज असणार आहे, ही संपूर्ण आपण माहिती घेणार आहोत. मंडळाचे विश्वस्त आपल्यासोबत जोडलेले आहे विरेश धोत्रे सर आपल्यासोबत जोडले, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, बदलापूर व्हॉइस न्यूज मध्ये अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांची उत्सुकता शिगेला पोहोचलेली आहे, आपल्या बाप्पाचं आगमन होतंय, यंदा कशी तयारी करण्यात आलेली आहे, कसं स्वागत होणार आहे,
दरवर्षी सालाबारप्रमाणे यावर्षी पण बाप्पाचं आगमन हे भव्य दिवस स्वरूपात असेल. म्हणजे आम्ही दरवर्षी जास्तीत जास्त म्हणजे आमचा बाप्पा कसा मोठा होईल त्याचा आमचा प्रयत्न करत असतो. आणि यावर्षी म्हणजे खास आकर्षण असेल आमच्या बाप्पाचं. यावर्षी म्हणजे आमचा बाप्पा सर्वांना नवीन रूपात दिसेल. म्हणजे त्यासाठी आम्ही जवळजवळ आमचे जे सचिन जे आहेत आमचे, त्यांनी पण भरपूर म्हणजे जवळजवळ 8 ते 9 महिने आम्ही मेहनत करतो या गोष्टीसाठी. आणि आमचे मूर्तिकार जे आहेत समीर आंबोणे यांनी म्हणजे अफाट मेहनत घेतली या गोष्टीसाठी. आणि ते म्हणजे तुम्हाला दिसेलच, आमचं 7 वाजता जे मुखदर्शन आणि मिरवणुकीला सुरुवात होईल, म्हणजे वेगळेपणा यावेळेस असेल आणि भव्य असा फायर शो असेल. आणि जे मुंबईला आपल्या पूर्ण तालावर नाचवणारे मोरया बीट्स आहेत, म्हणजे सगळ्यात हटके, ते पण तुम्हाला त्यांचं पण तुम्हाला हे वादन तुम्हाला बघायला मिळेल. परत शिवराज ढोल पथक आहेत, त्यांचं पण तुम्हाला वादन बघायला मिळेल.
मार्ग कसा असणार आहे, सुरुवात किती वाजता होणार आहे आणि कुठून कसे आपण पुढे जाणार आहोत?
मार्ग संध्याकाळी 5:30 वाजता मिरवणुकीला सुरुवात होईल. आंबोणे बंधू यांचं चित्रकला मंदिर येईल, तिकडनं मिरवणुकीला सुरुवात होईल. आणि जे मुखदर्शन आणि भव्य मिरवणूक आहे ती 6:30 वाजता गांधी चौक येथून सुरुवात होईल.
सर्व गणेश भक्तांची उत्सुकता शिगेला पोहोचते, सगळ्यांना काय आव्हान असेल मिरवणुकीत सहभागी होण्यासाठी?
मिरवणुकीमध्ये माझं हेच आव्हान असेल मंडळातर्फे का जास्तीत जास्त आपल्या बदलापूरकरांनी, भाविकांनी मिरवणुकीमध्ये सामील होऊन मिरवणुकीची शोभा वाढवावी.
सर, सगळ्यांची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे, अखेर तो दिवस आलेला आहे, बाप्पाचं आगमन होणार आहे, काय सांगाल? सुंदर असं डेकोरेशन आपल्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे, काय वैशिष्ट्य असणार आहे?
पहिली गोष्ट तर या मंडळाचे आभार की त्यांनी जी ऑपॉर्च्युनिटी दिली मला, की हे जे जवळजवळ नितीन देसाई जे आहेत आमचे सर्वस्व, त्यांच्या थ्रूच हा जो बेस मिळाला आहे.
बरोबर.
आणि मंडळाने पण त्यांना खूप सपोर्ट केला आणि दादांनी जेव्हा 50 वर्ष केलं तेव्हा खूपच हा जो मंडळाचं नाव आहे उंचावलं. त्यानंतर ती जी परिस्थिती आहे किंवा तुझी प्रथा आहे चालू आहे अजूनही. आणि मंडळ जसं कोऑपरेट करतं, थोडंसं डिस्कस होतं 6 महिन्या अगोदर की काय आपण स्वरूप करू शकतो. आणि ह्यावेळी थोडंसं वेगळं म्हणजे कॉपी केली आहे आपण थोडीशी, त्याचा एक सारांश घेऊन आपण मंदिर उभं केलं आहे. अंगकोर वाट म्हणून मंदिर आहे आपलं एक, त्याचे टेम्पल आहे, त्याचा एंट्री गेटचा एक असा आपण देखावा इथे उभा केला आहे. आणि बाप्पाची कृपा आहे आणि मंडळाची साथ आहे आणि नितीन देसाईचा आशीर्वाद आहे की चांगला करायचा प्रयत्न करतो आम्ही तेवढाच.
सर, आता इथे उभं राहिल्याच्या नंतर असं आपण एका मंदिराच्या गाभाऱ्यात आलेलो आहे. किती परिश्रम लागले आणि किती दिवस लागले हे सगळं उभारण्यासाठी?
परिश्रम तर असतात, काम म्हटलं की कष्ट असतं. आणि आमची टीम आहे चांगली की जवळजवळ एक 20-25 जण टीम असते कामाला, की जे ऑल डिपार्टमेंट असतात आणि तो हा साधेसा उभे करतात.
नक्कीच आपण पाहिलं हा संपूर्ण महल आपण पाहू शकतो. येथे आल्याच्या नंतर आपण ही प्रचिती आपल्याला येणार आहे आणि पुढील 10 दिवस 12 दिवस हा संपूर्ण उत्सव जो आहे तो बदलापूर शहरासाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. शहरातूनच नाही तर दुरून दुरून मोठ्या प्रमाणात जे आहे ते गणेश भक्त गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी स्टेशन परिसरामध्ये येत असतात, स्टेशन पाडायला येत असतात. महत्त्वाचं म्हणजे संपूर्ण या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात जत्रा जी आहे ती भरवली जाते. आणखी माहिती आपण जाणून घेऊ. सचिन सर, मोठ्या प्रमाणात वैशिष्ट्य आहे, काय सांगाल?
यावर्षी म्हणजे वैशिष्ट्य म्हणजे पहिले तुम्ही बघाल एवढी मोठी आमची मूर्ती जी असायची 17 फुटाची मूर्ती आमची आणि मयूरप पकडून आमची जवळजवळ ती मूर्ती 20 फुटापर्यंत जात होती. तर ती आमची जी मूर्ती आहे तर आम्ही म्हणजे फोरक्लिप वगैरे वरून आम्ही उचलायचो. याच वेगळेपणा म्हणजे आम्ही बाप्पासाठी नवीन ट्रॉली बनवलेली आहे. आणि तुम्ही हा बघत असाल, हा रॅम्प बघत असाल तर आमची मूर्ती डायरेक्ट हे रॅम्प बनवलेला आहे, ट्रॉली सकट डायरेक्ट ती आमची मूर्ती समोर स्टेजवर जाणार आहे डायरेक्ट. एवढी मोठी भव्य मूर्ती म्हणजे हा वेगळेपणा यावेळेस असेल. बाप्पा जसं आम्ही ट्रॉली सकट हे करू आणि तसंच आमचा बाप्पा जसा जाईल तसंच आम्ही इकडनं हे करू. नाही,
नक्कीच आपण बघितलं की कशा प्रकारे हे भव्य दिव्य आयोजन करण्यात आलेलं आहे, याची संपूर्ण माहिती आपण जाणून घेतलेली आहे. हा महल जो आहे तो बदलापूरच्या स्टेशनपाडा परिसरामध्ये साकारण्यात आलेला आहे आणि आपण बघू शकतो वैशिष्ट्य म्हणजे बाप्पाची मूर्ती येथूनच अशी पाटी सरळ मंडपामध्ये जाणार आहे आणि तेथूनच विसर्जनाच्या वेळी बाहेर येणार आहे. आता जरी आपल्याला हा संपूर्ण परिसर मोकळा दिसत असला तरी संध्याकाळी अक्षरशः इथे उभं राहायला जागा नसणार आहे आणि संपूर्ण या परिसरामध्ये आपण जर पाहिलं तर ही सगळी तयारी जी आहे ती अंतिम टप्प्यामध्ये येऊन पोहोचलेली आहे आणि सर्व गणेश भक्तांची उत्सुकता शिगेला पोहोचलेली आहे. आता जरी हा संपूर्ण परिसर मोकळा असला तरी सायंकाळी या ठिकाणी अक्षरशः उभं राहायला जागा नसणार आहे. संपूर्ण स्टेशन पाडा परिसर जो आहे तो गणेश भक्तांनी भरून जाणार आहे आणि आपण बघू शकतो या दिवसाची मागील अनेक दिवसांपासून सर्व गणेश भक्त वाट पाहत होते, तो दिवस आलेला आहे. सुंदर असं हे महल या ठिकाणी साकारण्यात आले, मंदिराची प्रतिकृती या ठिकाणी साकारण्यात आलेली आहे आणि नक्कीच इथे आल्याच्या नंतर गणपती बाप्पाचं दर्शन घेतल्याच्या नंतर आपण बघू शकतो एक गणेश भक्तांना आनंद आणि समाधान होणार आहे. बदलापूर शहरातील व मुरबाड परिसरातील अशीच प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. बदलापूर शहर व ग्रामीण भागातील अशाच बातम्या पाहण्यासाठी आत्ताच बदलापूर व्हॉइस न्यूजच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा, तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.